छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको बस स्थानकावरून महामंडळाची एस टी बस नेहमीप्रमाणे बस स्थानकातून बाहेर पडत असताना बसच्या डाव्या बाजूला एक मोपेड बाईक येऊन धडकली आहे. या अपघातानंतर मोपेड स्वाराने दोन नातेवाईकांना बोलावत बस चालकाला शिवीगाळ करून मारहाण करत बसची चावी काढून घेतली होती. या प्रकरणी M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिडको बस स्थानक येथून अकोला येथे जाणारी एक बस बस स्थानकाच्या बाहेर पडत असताना त्या बसच्या बाजूला एक मोपेड बाईक येऊन धडकली. रवींदर सिंग बेताब सिंग कौर हे खाली पडले. त्यानंतर त्यांनी नातेवाईक गगन सिंग आणि तेजपाल सिंग सहानी यांना बोलावून त्या बस चालकाला शिवीगाळ करत मारहाण केली होती. या तिघांनी जाता जाता बसची चावी देखील काढून घेत तेथून निघून गेले होते. त्यामुळे सिडको बस स्थानकासमोरच बराच वेळ वाहतूक कोंडी झाली होती. त्यानंतर ह्या बसला चक्क धक्का देत बस स्थानकात उभे करावे लागले होते. बस चालक राजघर सुखदेव वाघोतकर यांच्या फिर्यादीवरून या तिघांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास लहाने करत आहेत.